सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे 4 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज आर्यनचा बर्थडे होता. आर्यन आणि स्वीटीचं आज सरप्राईज मॅच झालं होतं आणि दोघांनीही पिस्ता कलरचे कपडे घातले होते. आणि रीना आणि तिच्या मैत्रिणी स्वीटीला पार्टी मागत होत्या, कारण तिनं सांगितलेल्या रंगाचाच आर्यननं शर्ट घातला होता. आणि स्वीटी म्हणाली, रीना मी तुला पार्टी देणार नाही, कारण मुळात मी ही बेट लावलीच नव्हती. तुझ्या आग्रहाखातर केवळ मी सांगायचा म्हणून सहज रंग सांगितला होता. रीना म्हणाली, तरीही दिव्या, आपल्या बेटचा रूल काय होता तो तुला फॉलो केलाच पाहिजे. आणि आता आर्यनला कळलं की नेमकं काय प्रकरण आहे. आणि स्वीटी पार्टी देत नव्हती म्हणून तो म्हणाला, ओके नो प्रॉब्लेम, मी देतो पार्टी, त्यात काय इतकं. या सुभेदाराच्या मुलीने जो रंग सांगितला तोच मी घातला आहे आणि आम्हा दोघांचेही कपडे मॅच झाले आहेत, सो पार्टी तो बनती है. आता ती देत नाही म्हटल्यावर मला तर द्यावंच लागेल, नाहीतर काय आहे ना, उगीचच लोक म्हणतील की किती कंजूस आहेत सुभेदार आणि देसाई. आणि स्वीटीनं त्याच्याकडे चिडून पाहिलं आणि म्हणाली, तुला काय गरज आहे पार्टी द्यायची? तुला या बेटविषयी काहीतरी माहीत होतं का? नाही ना? मग तू गप्प बस आणि इथून निघ. हा आमच्या फ्रेंडमधला मामला आहे, त्यात तू नको पडू. असं म्हणून ती पुन्हा मान वळवून निघाली. इतक्यात आर्यन म्हणाला, हे हॅलो मिस सुभेदार. आर्यनसुद्धा पक्का नॉटी होता. ती त्याला कुठल्याच गोष्टीच्या शुभेच्छा देत नाही म्हणून आणि तिला चिडवण्यासाठी कधी छोटी बिनशेपटाची वाघीण म्हणेल, कधी सुभेदाराची मुलगी म्हणेल, मिस सुभेदार, किंवा आणखी नवीनच तिला नाव पाडेल. पण तो तिला दिव्या किंवा स्वीटी असं अजूनही म्हणाला नव्हता. म्हणजे तो तिच्या मागे म्हणायचा स्वीटी, पण स्वीटीनं अजून तरी तिच्या कानानं त्यानं तिला दिव्या अशी हाक मारलेली ऐकलं नाही. आणि म्हणून ती सुद्धा टीट फॉर टॅट करत कुठल्याच गोष्टीच्या त्याला शुभेच्छा देत नव्हती. तिचं नाव बदलून तो तिला जळवायचा आणि ती त्याला शुभेच्छा न देऊन जळवायची. मग तो म्हणाला, आज बर्थडे आहे माझा, आज तरी मला गुड विशेष मिळणार आहेत की नाही? स्वीटी म्हणाली, अजिबात नाही. आणि आर्यन खांदे उडून म्हणाला, कोणी इतकं जास्त हट्टी कसं असू शकतं यार. आणि आता रीना आणि तिच्या मैत्रिणी आर्यन जवळ आल्या आणि म्हणाल्या, आर्यन, दिव्याने शुभेच्छा नाही दिल्या तरी आम्ही देतो ना, हॅपी बर्थडे आर्यन, असं म्हणून त्याच्यासमोर हात पुढे केला. मग त्यानंसुद्धा सगळ्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला, त्यांच्याशी हात मिळवून, आणि म्हणाला, रीना मला तर पार्टी द्यायची आहे.
ती सुभेदाराची मुलगी बेट जिंकली म्हणून, आणि आज माझा बर्थडेसुद्धा आहे. तशी रीना खूप खुश झाली. आता हे तर आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन, असंच झालं होतं. रीना म्हणाली, हो आर्यन, आपण कॉलेज सुटल्यावर नक्की पार्टी करू. आणि आर्यन स्वीटीकडे बघून म्हणाला, पण माझी एक कंडिशन आहे, त्या पार्टीसाठी तुमची फ्रेंडसुद्धा हवी आहे, कारण तुम्ही सगळ्या एकाच फ्रेंड सर्कलमधले आहात ना, त्यामुळे तुमची एकही फ्रेंड मिसिंग असलेली मला चालणार नाही. आणि आता रीना थोडी नाराजच झाली, कारण आता तिची तर फक्त एकटीनंच आर्यनसोबत पार्टीला जायची इच्छा होती. मग ती नाईलाजाने स्वीटीकडे गेली आणि म्हणाली, ए दिव्या, येशील ना तू कॉलेज सुटल्यावर? आर्यन आपल्याला पार्टी देणार आहे. स्वीटी म्हणाली, रीना मला वेळ नाही, त्यामुळे मी येणार नाही. रीना म्हणाली, ए काय गं दिव्या, एकतर तू सुद्धा पार्टी देत नाहीस आणि आर्यन देतोय तुझ्याऐवजी पार्टी, तर तू नाही म्हणतेस. स्वीटी म्हणाली, रीना मला नव्हतं माहीत की तू इतकी मूर्ख असशील. मी एकतर त्या बेटमध्ये सामील होतच नव्हते आणि आता हे काय आहे तुझं पार्टी पार्टी. रीना म्हणाली, पण तू जिंकलीस ना दिव्या. स्वीटी म्हणाली, अगं काय जिंकले मी? असा कुठला अवॉर्ड जिंकलाय मी म्हणून तू पार्टी मागतेस? रीना म्हणाली, दिव्या तू पिस्ता कलर सांगितलास आणि आर्यन पिस्ता कलरचा शर्ट घालून आला आहे. ए दिव्या, तू त्याच्या घरी फोन करून तर विचारलं नाहीस ना की आज तो काय घालणार आहे, आणि तू चिटिंग केलीस का जिंकण्यासाठी? आता तर स्वीटीला रीनाला काय बोलावं हेच कळत नव्हतं. स्वीटी म्हणाली, रीना तुझ्या एवढ्याशा मेंदूचा जरा तरी वापर कर गं, इतकी पण बिंडोकासारखी नको वागूस की मला तुझी कीव येईल, आणि नको त्या फालतू विषयावर माझ्याशी आर्ग्युमेंट करू नकोस. पहिली गोष्ट, मी काहीही फोन वगैरे करून चिटिंग केली नाही. दुसरी गोष्ट, मला तुमच्या बेटमध्ये सामील व्हायचं नव्हतं. आणि तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट, मला आर्यनसोबत कुठल्याही पार्टीला यायचं नाही. आणि स्वीटी तिथून निघून गेली. रीना पुन्हा आर्यनकडे आली आणि म्हणाली, आर्यन ती येणार नाहीच म्हणते, जाऊ दे ना, सोड तिला, आपण करूया ना पार्टी कॉलेज सुटल्यावर, तू म्हणशील तिथे येऊ आम्ही. आणि आर्यनही हट्ट करून म्हणाला, नो रीना, माझी कंडिशन मी तुला सांगितलेली आहेच आणि मी माझ्या कंडिशनवर ठाम आहे. कॉलेज सुटेपर्यंत मला तुझा निर्णय कळव, जाएंगे तो सबके साथ वरना नहीं जाएंगे. आणि तो तिथून निघून गेला. मग क्लासरूममध्ये जाईपर्यंत रस्त्यात जो भेटेल तो आर्यनला बर्थडेच्या शुभेच्छा देत होते. आणि तो जसा क्लासरूममध्ये आला तसं सगळ्यांनी मोठ्याने फुगे फोडले आणि हॅपी बर्थडे आर्यन म्हणून सगळ्यांनी मोठ्याने ओरडून एकच कल्ला केला आणि त्याला शुभेच्छा दिल्या. समोरच्या ब्लॅकबोर्डवर त्याचं नाव लिहिलं होतं, शुभेच्छा लिहिल्या होत्या. मग तिथेच केक कट केला. सगळेजण खूप खुश होते.
आणि पार्टी पार्टी म्हणून ओरडत होते. आर्यन म्हणाला, वेट वेट, मला बोलू द्या तरी, आज पार्टी आहे आणि तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे, असं म्हणून त्यानं तिथं संध्याकाळच्या पार्टीचं सगळ्यांना आमंत्रण दिलं. आता तिथे सनी आणि टीना आली आणि टीना त्याला म्हणाली, आर्यन हॅपी बर्थडे, आणि हात पुढे केला. आणि आर्यन तिला नाईलाजाने हात मिळवून म्हणाला, thank you so much. पण सनी मात्र अजूनही त्याच्याकडे चिंगम चघळत चघळत तिरक्या नजरेनं बघत होता. त्याच्या तोंडात कायम चिंगम असायचा. मग आता आर्यनला चिडवण्यासाठी तो त्याच्याजवळ गेला आणि खूप ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, हे आर्यन, हॅपी बर्थडे. आणि आर्यननं थोडं चकित होऊन त्याच्याकडे बघितलं, थोडी नजर झुकवली, थोडा वेळ मनात विचार केला, मग गालात हसूनच thank you असं म्हणून त्यानं पुन्हा दुसरीकडे तोंड वळवून त्याच्या फ्रेंडसोबत बोलू लागला. आणि मग सनी त्याला डिवचण्यासाठी म्हणाला, आर्यन, नेक्स्ट वीक काय आहे माहीत आहे ना? बाईक रेस आहे. आर्यन म्हणाला, येस, नोटीस नाही वाचली मी अजून, पण माझ्या लक्षात आहे. सनी म्हणाला, मग तू पार्टिसिपेट करणार आहेस का त्या रेसमध्ये? आणि आर्यनचा मित्र सनीला टशन देत म्हणाला, सनी, आर्यन पार्टिसिपेट करणार नाही असं होईल का? आर्यन प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट होतो आणि फक्त पार्टिसिपेट होत नाही तर तो विनरसुद्धा असतो. आणि आर्यनचा दुसरा मित्र म्हणाला, अरे नुसता विनर नसतो तर त्याचबरोबर कुणाची तरी विनर होण्याची स्वप्न तो धुळीस मिळवतो, असं म्हणून सगळे हसायला लागले. सनीचा आता अपमान होत होता, कारण अख्ख्या कॉलेजला माहीत होतं की बाईक रेस जिंकण्यासाठी सनी काय काय करतो. तो त्याच्यापेक्षा सरस असणाऱ्या रेसरच्या गाडीची हवा तरी काढेल किंवा त्याच्या रस्त्यात खिळे टाकेल, जेणेकरून तो पुढे जाणारच नाही. मागच्या वर्षीसुद्धा त्यानं आर्यनसोबत हाच ब्लडी गेम खेळला होता. आर्यनची गाडी त्याच्या पाठीमागे येत होती आणि त्यानं आर्यनच्या रस्त्यात खिळे टाकले, पण आर्यननं ते ऐनवेळी बघितलं आणि त्या खिळ्यांवरून गाडी उचलून पुढे घेतली आणि सनीचा प्लॅन फेल झाला. मग आणखीन एक मित्र म्हणाला, सनी, मला वाटतंय तुला तुझी काळजी आहे बहुतेक, म्हणून तू घाबरला आहेस ना? आणि हे बघ सनी, यावेळी जर तू तुझा डर्टी गेम खेळलास ना तर याद राख, असं म्हणून आर्यनचा मित्र सनीच्या अंगावरच गेला. आर्यन त्याला अडवत म्हणाला, सँडी रिलॅक्स यार, गेम संपला आणि त्याचवेळी तो विषयही संपला. जुन्या गोष्टी पुन्हा काढायच्या नाहीत, पुढे काय करायचं ते बघूया. आणि सनी हसूनच म्हणाला, मी का घाबरू? पण एक लक्षात ठेव, यावेळी रेसचे रूल काय आहेत माहीत आहे का? आत्ताच नोटीस लागलेली आहे नोटीस बोर्डमध्ये आणि तुला विचार करायला अजून 7 दिवस बाकी आहेत. आर्यन म्हणाला, काय आहे त्या नोटीसमध्ये? सनी असं म्हणताच मॅक पटकन नोटीस वाचायला पळाला आणि परत येऊन आर्यनला म्हणाला की आर्यन, यावर्षी रेसमध्ये कंपल्सरी रेसरच्या पाठीमागे बाईकवर एक चिअर गर्ल पाहिजे.
आणि हे ऐकून आर्यन शॉक झाला आणि म्हणाला, what rubbish, हा काय रूल आहे आणि हे कसलं कंपल्शन? सनी तोंड वाकडं करून म्हणाला, जमाना बदलत असतो आर्यन देसाई, आपणही बदलायला हवं. मॅक म्हणाला, सनी हे तुझं तर कारस्थान नाही ना? आणि सनी म्हणाला, हो आहे माझा प्लॅन, काय करशील? आता आर्यनला जरा टेन्शनच आलं, पण बर्थडे होता म्हणून तो ते विसरून गेला. मग कॉलेज मॅनेजमेंटवर तो जाम चिडला होता. असले फालतू रूल बनवायची काही गरज आहे का, असं तो म्हणाला. आणि तो लगेचच मॅनेजमेंटकडे गेलासुद्धा आणि त्याला तिथे सांगण्यात आलं की रेसरच्या सेफ्टीसाठी त्याच्यासोबत कोणीतरी असणं गरजेचं आहे. अनेकदा रेसरवर जीवघेणे हल्ले झाले आहेत याआधी म्हणून. आर्यन म्हणाला, पण सर मुलगी कशाला हवी आहे, मुलगा चालेल ना? आणि ते प्रोफेसर म्हणाले, नो आर्यन, it's rule आणि तो सगळ्यांना समानच असेल. आता आर्यन खूप खूप वैतागूनच बाहेर आला. त्याचं कुणी ऐकलं नाही. सनीनं त्याच्या वडिलांकडून कॉलेज मॅनेजमेंटमधल्या एका प्रोफेसरवर दबाव आणला आणि हा रूल करून घेतला. मग आता कॉलेज संपत आलं तशी रीना स्वीटीला म्हणाली, स्वीटी चल ना गं प्लीज, तू का अशी करतेस, तुझ्यामुळे आमची पण पार्टी बुडेल. स्वीटी म्हणाली, रीना तुला पार्टी हवी आहे का, चल मी देते, पण आर्यन नको. रीना म्हणाली, गप्प बस, एकतर तो कोणासोबत पार्टीला जात नाही, आपल्यासोबत तयार झाला आहे तर तू अशी करतेस का? तू ना माझी फ्रेंड नाहीस, आता आमच्यासाठी तरी चल, तो तुझ्या मामाचा मुलगा आहे ना, मग अशी का करतेस? स्वीटी म्हणाली, तेच ना, तो फक्त माझ्या मामाचा मुलगा आहे ना, माझा फ्रेंड आहे ना बॉयफ्रेंड आहे, समजलं? तो माझा कोणीही नाही इथे कॉलेजमध्ये. रीना म्हणाली, तू हे काय म्हणतेस दिव्या, मामाचा मुलगा असले तरी तुमची ओळख आहे, फ्रेंड्स असेलच ना तो तुझा, तुम्ही भेटता बोलता भांडता आणि तरीही तू म्हणतेस की तो तुझा कोणीही नाही. स्वीटी म्हणाली, अजिबात नाही, फ्रेंड असा नसतो, फ्रेंड तर तो असतो ज्याला आपण खूप जास्त ओळखतो, ज्याच्याशी आपण सगळं शेअर करतो. आणि मी आर्यनशी काहीही शेअर करत नाही, मला त्याचं तोंडसुद्धा बघायला आवडत नाही आणि त्यालासुद्धा माझं तोंड बघायला आवडत नाही. बघावं तेव्हा माझी मस्करी करत असतो आणि मला फक्त त्रास देत असतो. तो मला काहीच समजून घेत नाही. रीना, याला फ्रेंड म्हणत नाहीत, कळलं? आणि काहीच संबंध नसताना कॉलेजमध्ये मी काय यायचं त्याच्या पार्टीला? आता स्वीटी तर तिच्या मतावर ठाम होती आणि तिचंही बरोबर होतं. आर्यन फक्त मामाचा मुलगा होता आणि ती त्याच्या आत्याची मुलगी. ते नातेवाईक होते, पण त्यांच्यात फ्रेंडशिप अजून झालीच नव्हती. आणि कोणत्याही नात्याची सुरुवात फ्रेंडशिपनंच होत असते, नाही का?
आणि रीना सरळ डोकं खाजवायला लागली. तिला स्वीटीच्या या फ्रेंडशिप फिलॉसॉफीतलं काहीच कळलं नाही. मग आता कॉलेज सुटलं आणि स्वीटी आणि रीना लायब्ररीत गेल्या होत्या. आर्यनही तिथं गेला. रीना लटकवलेला चेहरा करून पुन्हा आर्यनला म्हणाली, आर्यन, दिव्या नाही म्हणते पार्टीसाठी, तूच कर ना काहीतरी. आणि आर्यन म्हणाला, ओके, आता मलाच तिच्याशी बोलावं लागेल. लातो के भूत बातों से नहीं मानते. पण ही स्वीट बिनशेपटाची वाघीण एका फोटोमुळे नक्की ऐकणार.
असं मनात म्हणत आलोच मी असं म्हणून तो स्वीटीजवळ गेला आणि म्हणाला, ए सुभेदाराची मुलगी, तुला यायचं की नाही पार्टीला? का उगीचच मूड ऑफ करतेस तुझ्या फ्रेंड्सचा? ती म्हणाली, हे बघ, तू इथे का आलास? तो म्हणाला, मी तुझा पाठलाग करत आलो असं समजू नकोस. तुझा पाठलाग सोडून मला भरपूर कामं आहेत करण्यासारखी आणि तूच माझ्या पुढे पुढे आलीस. आणि स्वीटी म्हणाली, व्हेरी फनी. तो म्हणाला, हे बघ, आज माझा बर्थडे आहे आणि मला कोणालाही नाराज करायचं नाही, सो तू पार्टीला ये ना. ती म्हणाली, मी का यायचं पार्टीला? तू माझा फ्रेंड नाहीस. आर्यन म्हणाला, फ्रेंडशिप का क्या है, वो तो हो जाती है. आणि ती नाक उडवून म्हणाली, मला तुझ्याशी फ्रेंडशिप अजिबात करायची नाही. आणि आर्यन कमरेवर हात देऊन म्हणाला, माय गॉड, किती जिद्दी आहेस ग तू. कुणाल मामा आणि रिया तू दोघेही इतके जिद्दी नाहीत, मग तू कोणासारखी जिद्दी झाली आहेस? आणि स्वीटी तोंड वाकडं करत म्हणाली, तुझ्या मम्मासारखी आणि माझ्या आत्तूसारखी. आणि तू रे, तू कोणासारखा इतका हट्टी, हेकेखोर आणि नॉटी आहेस? आणि आर्यन म्हणाला, तुझ्या मामासारखा आणि माझ्या डॅडसारखा. आता खुश? आता येतेस की नाही पटकन बोल. ती हाताची घडी घालून म्हणाली, येणार नाही. मग आर्यन म्हणाला, ओके, जरा इकडे बघ असं म्हणून त्यानं तिला तो फोटो दाखवला, तिचा सकाळचा तोंड रंगवलेला, आणि म्हणाला, आत्ता हा फोटो मी सगळ्यांना दाखवणार आणि न्यूजपेपरमध्ये सुद्धा देणार. तशी स्वीटी आता घाबरली आणि म्हणाली, आर्यन तू असं काहीही करणार नाहीस? आर्यन म्हणाला, यस ऑर नो. ती म्हणाली, आर्यन हे बघ, तू माझं ऐक. आर्यन पुन्हा आवाज चढून म्हणाला, यस ऑर नो. आणि शेवटी ती चिडून म्हणाली, यस. आणि ती पार्टीला यायला तयार झाली. तशी रीना आणि तिच्या मैत्रिणी खुश झाल्या. मग सगळे पार्टीला गेले. स्वीटी पाठीमागून आली तसं आर्यनने तिला त्याच्या शेजारी बसायला जागा दिली, पण स्वीटीनं रीनाला उठवलं आणि तिच्या जागी बसली आणि रीना आर्यन शेजारी जाऊन बसली. आणि आर्यनने तिच्याकडे बघून तोंडवाकडं करत तिला खूप बारकाईने बघत होता. स्वीटीनं त्याच्याकडे जरा संशयानंच पाहिलं की हा काय असा बघतोय माझ्याकडे वेड लागल्यासारखा. आणि ती आर्यनला म्हणाली, तू असा काय बघतोस माझ्याकडे, तेही इतक्या बारकाईनं, तिकडे बघ. आर्यन म्हणाला, बघत होतो की तू किती कॅरेट गोल्डची बनली आहेस. स्वीटी काहीच न कळून म्हणाली, काय काय म्हणालास? तो म्हणाला, तू इथे न बसता तिथे बसलीस ना, जणू काही तू सोन्याचीच बनली आहेस आणि माझ्या शेजारी बसून तुझ्या अंगाचं सोनं मला लागेल की काय असं वाटत होतं का तुला? आता सगळेजण खूप मोठ्यानं हसले आणि स्वीटीने व्हेरी फनी म्हणत तोंड मुरगळलं आणि बॅड जोक म्हणत दात ओठ खाल्ले. मग रीना म्हणाली, चला आपण ऑर्डर देऊया, काय खायचं? आणि आता स्वीटी आणि आर्यन एकत्रच म्हणाले, बर्गर अँड कॅपेचिनो.
तसं पुन्हा रीनानं दोघांकडेही पाहिलं आणि आर्यन म्हणाला, ती सुभेदाराची मुलगी सांगते ना ते ऑर्डर करा. मग सगळ्यांनी पार्टी एन्जॉय केली आणि पार्टीचं बिल देताना मात्र आर्यनकडे न बघता स्वीटी म्हणाली, रीना पार्टीचं मी बिल देणार, तू माझ्याकडे मागितली होतीस ना पार्टी, आणि मला कोणाचा फेवरसुद्धा नको. आणि आर्यन म्हणाला, ओके नो प्रॉब्लेम, शेवटी जो पार्टीचा हकदार होता त्याच्याकडूनच पार्टी मिळाली, हो ना रीना? मग आता सगळे जणी निघून चालले आणि आर्यन म्हणाला, पण हॅलो मिस सुभेदार, मला माझी बर्थडे विश मिळाली नाही. स्वीटीने तोंड मुरगळलं, निघून गेली. आणि आर्यन तिला ऐकू जाईल इतक्या मोठ्याने म्हणाला, Hotel Lake View at sharp 8 PM party आहे, आणा जरूर. आणि स्वीटी काहीच न ऐकता निघून गेली. आणि रीना म्हणाली, आर्यन आम्ही यायचं तिथं पार्टीला? आर्यन म्हणाला, नाही रीना, इन्व्हिटेशन फक्त तुमच्या फ्रेंडला होतं आणि आपली अजून फ्रेंडशिप झालेली नाही. आणि रीना शांत बसली. आर्यनचा टोमणा तिला कळला होता. ती म्हणाली, पण आर्यन ती तुझ्या आत्याची मुलगी आहे, तर तू तिला घरीच निमंत्रण दिलं असेल ना पार्टीचं, मग इथे का दिलंस? आर्यन फक्त हसला आणि म्हणाला, रीना तुला सगळं शेअर करण्या इतकी पण आपली फ्रेंडशिप नाही, आत्ताच सांगितलं ना तुला मी, असं म्हणून तो निघून गेला. रीना आता गप्पच बसली आणि आर्यनच्या जवळ जाणं वाटतं तितकं सोपं नाही हे तिला कळलं. आणि आता इकडे ऑफिसमध्ये एक मीटिंग संपवून अर्जुन त्याच्या केबिनमध्ये बसला होता आणि अतुल आत आला. आणि अर्जुन त्याला म्हणाला, अतुल पार्टीची सगळी तयारी झाली ना? अतुल म्हणाला, don't worry sir, all is well. आणि आता अतुल अर्जुनला हळूच डोळे उडवत चिडवत म्हणाला, आणि ती तुमची दरवर्षीची स्पेशलवाली तयारीसुद्धा झाली आहे सर. अर्जुन आता हसला आणि म्हणाला, गुड जॉब अतुल, पण मला एक सांग, तू हे जे कलर करतोस ना केस, ते कुठे करतोस रे? I mean मला तसं नाही म्हणायचं, मला माहीत आहे कुठे करतात ते, पण असं अर्जुन गडबडत म्हणाला. आणि अतुल म्हणाला, ओ ओ ओ, इसका मतलब अभी किसी को जवानी का बुखार चढ़ने लगा है. इरादा क्या है अर्जुन सर, फिर से बचपन से बचपन में घुसना है क्या आपको? आप आपकी जवानी मिस कर रहे हो. अर्जुन लाजून हसून म्हणाला, डफर, अजून मी 50शीतही नाही, 55 काय 55? अतुल म्हणाला, ओहो, म्हणजे अभी तो मैं जवान हूँ अशी फिलिंग येते काय तुम्हाला? अर्जुन म्हणाला, Atul shut up your mouth, तुला विचारलं ते सांग फक्त, जास्त बोलू नकोस. अतुल म्हणाला, अर्जुन सर आता माझ्यापासून काय लपवता? मैं आपको जितना बाहर से जानता हूँ उतना अंदर से जानता हूँ. तुमची बायको जितकी ओळखत नाही ना तुम्हाला तितका ओळखतो मी, माझ्याशी खोटं नका बोलू. आणि आता मला सांगा, हे असं अचानक केस कलर करायचं कसं काय डोक्यात आलं? आणि अर्जुन म्हणाला, अरे तनू आहे ना, ती सतत मागं लागलेली असते की केस कलर कर, म्हणून म्हटलं आज तिला सरप्राईज द्यावं. अतुल म्हणाला, वा क्या बात है, सरप्राईज में भी सरप्राईज. अर्जुन म्हणाला, अतुल आता ती स्पेशलवाली रूम सरप्राईज नाही राहिली. अतुल म्हणाला, ते सुद्धा खरंच आहे, कारण हे तर तुम्ही दरवर्षी करतच असता, त्यात नवीन काही वाटतच नसेल मॅडमना.
अर्जुन डोळा मारत म्हणाला, म्हणूनच केस कलर करून तिला सरप्राईज देऊन तिला स्पेशल फील करायचं आहे. आणि काम आवर पटकन, ऑफिस थोडं लवकर सोडूया. दोघेही कामाला लागले. अर्जुनने तन्वीला घरी जायला सांगितलं आणि स्वतः सॅलॉनमध्ये गेला. मग आता संध्याकाळी सगळे पार्टीत येत होते. आर्यनचा 20वा बर्थडे होता म्हणून एकदम ग्रँड फंक्शन होणार होतं. रिया म्हणाली, स्वीटी बेटा, अगं आवर ना पटकन, किती वेळ लावतेस? आणि हे काय असे काय कपडे घातलेस तू, जरा चांगले कपडे घाल ना. ती म्हणाली, मम्मी यात काय वाईट आहे? रिया म्हणाली, स्वीटी आपण पार्टीला चाललो ना बाळा, आणि इतके साधे कपडे कसे चालतील? स्वीटी म्हणाली, मम्मी तुझ्या लाडक्या आर्यनचा बर्थडे आहे म्हणून तू इतकी एक्साइट आहेस की? इतकी एक्साइट तर माझ्या बर्थडेला सुद्धा नसते. आणि मी जर हे कपडे घातले तर काय प्रॉब्लेम आहे? माझ्या या साध्या कपड्यांनी त्याची पार्टी नाही खराब होणार. रिया म्हणाली, स्वीटी आता हे सगळं बोलत बसणार आहेस का तू? इतक्यात फोन येतील बघ आर्यनचे, चल लवकर, आता उशीर झालेला त्याला आवडत नाही माहीत आहे ना तुला? आणि स्वीटी रागातच पुटपुटली, आर्यनला हे आवडत नाही, आर्यनला ते आवडत नाही, आर्यन असा आहे, आर्यन तसा आहे, आर्यन जिनियस आहे, आर्यन जंटलमन आहे, आर्यन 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 आर्यन, जणू काही जगात दुसरं कोणी दिसतच नाही हिला. उफ, असं म्हणत म्हणत स्वीटीनं नाईलाजानं कपडे चेंज केले.
आणि रिया आता खूप हसत होती. आणि आता आर्यन व्हाईट शर्ट आणि मरून रंगाचा सूट घालून पार्टीमध्ये सगळ्यांची वाट बघत होता. आज तर पार्टीमध्ये त्याच्यामुळे चार चांद लागणार होते. रोजच्यापेक्षा जरा खूपच जास्त हँडसम दिसत होता तो. बर्थडे बॉय होता ना म्हणून. आणि त्याच्या चेहऱ्यावरून त्याचा जिनियसपणा आणि हुशारी स्पष्ट दिसत होती. मीडियावाले सुद्धा आले होते आणि ते त्याचे एकट्याचेच फोटो घेत होते. त्याचे सगळे मित्रमैत्रिणी सुद्धा आले. सगळ्यांनी पुन्हा एकदा त्याला मिठी मारून विश केलं आणि सगळे पार्टी एन्जॉय करत होते. आणि आता अस्मिता सुद्धा पार्टीत निघाली होती आणि इतक्यात तिला एक गाडी आडवी आली. अस्मिताच्या ड्रायव्हरनं खूप हॉर्न दिले पण ती गाडी बाजूला होतच नव्हती. आता अस्मिता वैतागली, चिडूनच खाली उतरली आणि तिने त्या गाडीवाल्याच्या काचेवर टकटक वाजवली आणि त्या माणसानं खिडकीची काच खाली घेतली आणि त्याला पाहून अस्मिता शॉक झाली आणि खूप आनंदानं मोठ्यानं ओरडली, विवेक तू? ओ my God, तू तर येणार नव्हता ना आज? विवेक हसूनच तिच्यासाठी दरवाजा उघडला आणि मग ती आणि पराग दोघेही विवेकसोबत गाडीत बसले आणि गाडी पार्टीत निघाली. मग तो म्हणाला, नसतो आलो तर माझं काही खरं होतं का? तुझा बॉयफ्रेंड माझा जीव घेईल आणि वर्षभर मला त्रास देईल. त्यापेक्षा आलो आणि तिथलं कामही संपलं होतं आणि कोणाला तरी खूप मिस करत होतो, असं त्यानं म्हणून तिचा हात हातात घेऊन प्रेमानं दाबला. अस्मिता आता गालात हसली आणि म्हणाली, विवेक मी पण तुझी खूप वाट पाहत होते. विवेक म्हणाला, हे मला माहीत होतं म्हणूनच तुला आणि तुझ्या बॉयफ्रेंडला सरप्राईज देण्यासाठी आलो, असं म्हणत विवेकनं परागला जवळ घेतला आणि त्याच्याशी गप्पा मारत होता. आणि दोघांनी पार्टीत एंट्री केली. आर्यननं पळतच जाऊन अस्मिताला मिठी मारली. विवेकला सुद्धा मिठी मारून दोघांना नमस्कार केला. इतक्यात अतुल नेहा सोबत आला.
मुलं मुलात मिसळली आणि आर्यननं अतुलला मिठी मारली आणि अतुलला मिठीत उचलून गोल गोल फिरवला. आणि अतुल म्हणाला, बास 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 आर्यन सर, जान लोगे क्या बच्चे की. तसे सगळे खूप मोठ्यानं हसले आणि आर्यन म्हणाला, अतुल अंकल तुम्ही ना खूप क्यूट आहात, I love you so much. Atul हळूच म्हणाला, तुझ्या डॅडपेक्षा सुद्धा क्यूट आहे का? आर्यन म्हणाला, येस अंकल, तुम्ही माझ्या डॅडपेक्षा क्यूट आहात, कारण माझे डॅड सुपर से ऊपर क्यूट अँड स्मार्ट आहेत, and my dad is my hero. Atul हसून म्हणाला, तू आणि तुझा डॅड दोघेही जिनियस आहात, पण आहेत कुठे अँग्री यंग मिस्टर देसाई? आणि इतक्यात तन्वी म्हणाली, अरे बघ ना अतुल कुठे जाऊन बसलाय, तो आलाच नाही. याची पार्टी आणि यानं इथे नसायचं. सगळ्या गेस्टना उत्तर देऊन देऊन मी तर थकून गेले. फोन केला की फक्त म्हणतो आलोच, पण येत तर नाहीच. मग तन्वी विवेक आणि अस्मिताकडे गेली आणि आजही तन्वी खूपच गॉर्जियस आणि सो सो ब्युटिफुल दिसत होती. 2 सेकंद विवेकने तिच्याकडे पाहिलं आणि अस्मिताला जवळ घेऊन म्हणाला, अस्मिता, तुझी आणि मिसेस देसाई तुमची हरकत नसेल तर एक छोटी कॉम्प्लिमेंट देऊ का? तन्वी म्हणाली, येस ऑफकोर्स, परमिशन काय मागताय, बोला ना. आणि विवेक म्हणाला, मिसेस देसाई, तुमच्याकडे बघून वाटत नाही की तुम्ही एका 20 वर्षाच्या तरुण मुलाची आई आहात. आणि हे ऐकून तन्वी खळखळून हसली.
आणि इतक्यात तिच्या पाठीमागून आवाज आला, हाय जाने मन. तिने पाहिलं आणि अर्जुनला बघून ती आधी थोडी शॉक झाली आणि मग लाजायलाच लागली. अर्जुन केस कलर करून आला होता आणि त्यानं सुद्धा आर्यनसारखाच ड्रेस कोड केला होता, व्हाईट शर्ट आणि मरून रंगाचा सूट. अँड वाव, काय दिसत होते अर्जुन सर, एकदम कमाल. आणि ती खूप हसायला लागली. आणि नेहा न लाजता म्हणाली, ओ my God, काय हँडसम दिसताय अर्जुन सर. अहो आता तर तुम्ही सुद्धा वाटत नाही एका 20 वर्षाच्या मुलाचे वडील. मग अर्जुन हसून म्हणाला, thank you Neha.
आणि आता तो तन्वीजवळ आला. ती त्याच्याकडे अजूनही टक लावूनच बघत होती आणि घसा साफ करून अर्जुन तिला म्हणाला, इरादा काय आहे जाने मन, आता नजर लावशील का मला? तनू, तुला काहीतरी होतंय का मला पाहून? आणि मी कसा दिसतो हे नाही सांगणार का? आणि तन्वी आता गालातच हसली आणि ती आता पार्टीतून थोडी बाजूला गेली. तिने पाठीमागे पाहिलं तर अर्जुन तिच्याकडेच पाहत होता आणि तिने त्याला बोटानेच तिच्याकडे येण्याचा इशारा केला आणि डोळा मारला. आणि अर्जुनसुद्धा सगळ्यांचा डोळा चुकवून तिच्या मागे गेला आणि म्हणाला, तनू का बोलवलंस, काय झालं? आणि ती त्याच्याजवळ जाऊन त्याला डोळे भरून बघत म्हणाली, प्रेम झालंय अर्जुन सर, पुन्हा एकदा. असं म्हणून तिनं त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि अर्जुनसुद्धा थोडा गालात हसला आणि त्यानं तिला तशीच भिंतीसोबत दाबली आणि डीप किस करायला सुरुवात केली. आणि आत्ताचा किस नेहमीच्या किसपेक्षा खूप गोड लागत होता, अगदी मुरलेल्या लोणच्यासारखा.